हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. फ्रेंड्स, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. मनीष साधा सरळ, एकांतात रमणारा, निसर्गाच्या दुनियेत पाना फुलांमध्ये आनंद शोधणारा, अगदी लहानपणापासून तो असाच आहे. कधीच स्वतःहून कोणाशी बोलत नसे, कोणी बोललं तर दुसऱ्यास कधी दुखावत नसे. आवाजही त्याचा गोड मधुर, पाहायला कोणीही खूपच सुंदर म्हणावा असा. लहान असताना तर सारेच त्याच्या आईस म्हणायचे, अगं तारे, चुकून हा मुलगा झाला असेल गं, बघ जरा मुलगीच असेल, विचार विचार जरा डॉक्टरांना, इतकी सुंदर तर मुलगीच असायला हवी होती. मग तारालाही वाटायचं ही मुलगीच असती तर किती छान झालं असतं. तिलाही मुलीचीच आवड होती. मग ती मनीषला मुलींचीच कपडे घालून छान पावडर गंध लावून छोटीशी वेणी घालून तयार करायची. मनीष त्या वेशात खूपच सुंदर दिसायचा. कोणीही त्याला उचलून घ्यायचे, खूप लाड करायचे. मनीष मात्र अगदी लहान असतानापासून मग गोंधळून जायचा. त्याला काय करावे काय बोलावे सुचतच नसे. तो शांत राहून फक्त बघत असायचा. मनीष हळूहळू मोठा होत होता, पण आता तो मुलांना टाळू लागला होता. त्यांच्यापासून दूर दूर राहायचा. त्याला स्वतःतच रमायला आवडायचे. तो आपल्याच विश्वात जास्त आनंदी असायचा. कोणी काही बोललं की गोंधळून जायचा. काय बोलावे काय उत्तर द्यावे काही सुचत नसे. आता मनीष सोळा सतरा वर्षाचा झाला होता, पण सदा त्याच्या मनात एक वेगळी घालमेल सुरू असायची. त्याला मुलींच्या कपड्यांबद्दल आकर्षण वाटायचे. आपणही तसे कपडे घालून मिरवावे, केसांची छान वेगवेगळी हेअरस्टाईल करून मस्तपैकी मानेला झटका देऊन केस मागे सारावे, चेहऱ्यावर मस्त पावडर क्रीम लावून कपाळावर बिंदी लावून ओठांना छान रंगीत गुलाबी लिपस्टिक लावावी, मस्त नटावे अशी त्याची त्याला नेहमीच वाटायची. पण कधी तसे करून बघितलेच आणि आईला कळाले तर मात्र मनीषवर खूप ओरडायची, रागवायची. त्यासाठी त्याने आईचा खूपदा मारही खाल्ला होता. पण त्याला काहीच कळत नव्हते त्यालाही अशी इच्छा का होते. एक दोनदा त्याने आईजवळ तसे सांगण्याचा प्रयत्नही केला, पण आईकडून त्याला मार आणि ओरडण्याशिवाय काहीच मिळाले नाही. आता त्याच्या चालण्या बोलण्यातही कुणाच्याही लक्षात यावा असा फरक दिसायला लागला होता. शाळेतली मुलं त्याची टिंगल करायचे, त्याला मनीषा मनीषा म्हणून चिडवायचे. त्यामुळे तो खूप दुःखी व्हायचा. मग एकांतात कुठेतरी लपून बसायचा, स्वतःच रडत राहायचा. का मी हा असा? स्वतःलाच प्रश्न विचारायचा आणि स्वतःच उत्तर शोधण्याचा प्रयत्न करायचा. त्याच्या मनाचा कोंडमारा व्हायचा. मात्र त्याला कोणी मनीषा म्हटलं की खूप छान वाटायचं.
आताशा त्याने शाळेत जाणं पण बंदच केलं होतं. घरून शाळेत जाण्यासाठी निघायचा, मात्र कुठेतरी दूर एखाद्या एकांतात जागी जाऊन तो वेळ काढायचा आणि शाळेच्या सुट्टीच्या वेळी बरोबर घरी जायचा. मनातला कोंडमारा कुणाजवळ मोकळा करावा काहीच कळत नव्हते. आईला काही सांगायचे म्हटले तीही खूप रागवायची. मग त्याला वाटायचे आपले लहानपणच किती छान होते, सगळे किती लाड करायचे आणि आता आता तर सगळेच मला दूर सारतात. का हे होत असेल माझ्यासोबत? देवा, मलाच का हे असं बनवलं? यात माझा काय गुन्हा? तो खूप रडायचा. मग त्याला देवाचाही खूप राग यायचा. कोणीच त्याला समजून घ्यायला तयारच नव्हते. आतल्या आत त्याचे मन त्याला पोखरून काढत होते. काय करावे काहीच कळत नव्हते. नेहमीच तो दुःखी राहायला लागला. शेवटी त्याने एक निर्णय घेतला. आज सकाळी शाळेत निघताना त्याने आपले घर अगदी डोळे भरून पाहिले. देवाला नमस्कार केला. आईला बघून त्याच्या डोळ्यात आसू आले. तो अचानक आईला बिलगला. त्याला आईला सोडूच नये असं वाटत होतं. आईनेच त्याला रागवून बाजूला केले. म्हणाली, अरे काय हे मनीष, आता तू लहान आहेस का? जा, तुझ्या शाळेची वेळ झाली बघ. निघ शाळेला, वेळ व्हायला नको. उशीर झाला तर टीचर पनिश करतील तुला. जड अंतःकरणाने तो आईपासून दूर झाला. त्याने आपली स्कूल बॅग उचलली आणि निघाला. आज मुद्दामून तो वर्गात गेला. सगळी मुलं त्याची टिंगल करत होते. कोणीच त्याला इतके दिवस का आला नाही, कुठे होता, काय झाले काहीच विचारत नव्हते. सगळ्यांना फक्त त्याची टिंगल मात्र करायचे सुचत होते. त्याला सगळ्यांचाच खूप राग आला. मग मात्र तो स्कूलमध्ये न थांबता सरळ झपाटल्यासारखा रस्त्याने एकटाच आपल्याच तंद्रीत निघाला. सायंकाळ होऊनही मनीष आज घरी परत आला नाही म्हणून ताराला काळजी लागली. तिला काय करावे काही नाही सुचतच नव्हते. तेवढ्यात कोणीतरी तिला सांगितले, गावच्या बाहेर कोणीतरी एका मुलाने फाशी घेऊन आत्महत्या केली आहे. तिच्या हृदयाचा थरकाप उडाला आणि ती तशीच खाली बसून रडायला लागली.